तर हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आजचा सुरुवात तशी माझी सकाळीच झाली होती, पण व्हिडिओला सुरुवात आत्ता होत आहे, म्हणजे 8, 8:30 वाजता. कारण की जसं की तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माझ्या फोनचं स्टोरेज जास्त नाही आहे, तर त्याच्यामुळे मला सकाळी 1-1.5 तास जे आहे ते व्हिडिओ अपलोड करायलाच जातो. तेव्हा मग दुसऱ्या दिवसाची जो व्लॉग आहे तो शूट करते मी. तर इतक्या वेळ जे आहे ते व्हिडिओ अपलोडच करत होते मी, म्हणजे तेच चालू होतं. आणि त्याच्यातले त्यात माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही आहे, त्यामुळं मग मिस्टरांच्या फोनचा हॉटस्पॉट घेऊन मग ते व्हिडिओ अपलोड करावा लागतो, त्याच्यामुळे मग आणखीन टाईमपास होतो. तर मग आता व्हिडिओ कुठं तो अपलोड झाला, यूट्यूबवर आला आणि त्यानंतर मग सगळे गॅलरीतले व्हिडिओ जे होते, जे शूट केलेले होते मी, तर ते सगळे डिलीट मारले आणि आत्ता मग परत दुसऱ्या ब्लॉगला स्टार्ट केलं आहे मी. तर श्रेयांशला आंघोळ घातली, झोपी लावलं त्याला आणि त्यानंतर मग धुणं धुतलं. धुणं धुवायचा व्हिडिओ नाही काढला, कारण मी आमचं म्हणजे जी धुणं धुवायची जी जागा आहे ती घराच्या समोरच आहे, म्हणजे रस्त्यावरच, म्हणजे रस्त्याशेजारीच आहे. तर त्याच्या आणि जो रस्ता आहे तो भरपूर चालू राहतो, त्याच्यामुळे मग तिथं शूट करणं थोडं वेगळं वाटतं, त्यामुळे मग ते काही शूट केलं नाही मी. त्यानंतर मग घरात आले, धुणं वगैरे वाळत टाकलं आणि मग स्वयंपाकाला लागले. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे मला उपवास स्वामींचा. तर मग फक्त खुशी आणि खुशीच्या पप्पांसाठी स्वयंपाक करायचा आहे. तर इथे थोडीशी अशी भूक लागल्यासारखं वाटत होतं, तर म्हटलं चहा करून पिऊ. मग इथे थोडासा चहा ठेवला आणि एक साईडला लगेच म्हटलं त्यांच्या स्वयंपाकाचंही बघू. तर दोडके आणलेली होती मिस्टरांनी बाजारातनं, तर मग म्हटलं दोडक्याची भाजीच करू. या अगोदर म्हणजे मी एकदा दोनदाच दोडक्याची जी भाजी आहे ती केलेली आहे. तर या अगोदर म्हणजे माझ्या माहेरी जी आहे ती कोणालाच आवडत नाही, त्याच्यामुळे मग कधी ती भाजी शिजतच नव्हती, त्यामुळे मला माहीतच नाही आहे की ही भाजी नेमकी कशी करता. तर मग मी विचारलं आणि मग जसं सांगितलं मला तसं मग करते मी. तर आज दोडक्याच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकून करणार आहे मी.
छान लागते म्हणे, पण मी काही अजून खाल्लेली नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं करून बघू कशी लागते काय. तर आज तीच भाजी करायची आहे. तर इथे ना चहा ठेवला एक साईडला आणि दोडकं चिरायला घेतलं. तर दोडक्याची भाजी आता बरेचसे जण आहेत जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असतील, पण जसं आता मला सांगितलं आहे त्या पद्धतीने मी करणार आहे आज. तर दोडकं घेतलं, त्याच्या दोन्ही बाजूनी कापून घेतले आणि जे वर त्याच्या शिरा असतात त्याही चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कापून घेतल्या, म्हणजे सालून घेतलं एक प्रकारे. आणि त्यानंतर मधले जे बिया असतात, म्हणजे हे खूप कवळं होतं तरी पण मग ज्या मधल्या बिया होत्या त्या मी काढल्या थोड्याशा चाकूने. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण गिलकी चिरतो त्या पद्धतीने चिरून घेतलं बारीक बारीक. आणि एक साईडला हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजत घातली होती मी, कारण अशी खूप जर न भिजवता टाकली तर खूप टाईम लागेल तिला शिजायला. त्यामुळे मी एक साईडला हरभऱ्याची डाळ ही थोडीशी भिजत घातली, म्हणजेच लवकर शिजेल ती. तर इथे मी आता ते दोडकीचे आहे ते चिरत होते आणि श्रेयांश अजून झोपलेला आहे, कारण त्याला थोडीशी लेट आंघोळ घातली होती आज मी, त्यामुळे मग तो बराच वेळ झोपला आहे. आणि खुशी गेली होती शाळेत, कारण तिचे मॅम जे आहेत म्हणजे तिच्या मॅडम जे आहेत त्या अगदी आमच्या घरासमोरूनच जातात. तर मग तिने त्यांना पाहिलं आणि मग ती त्यांच्यासोबतच गेली शाळेत. तर इथे ना गेटचा उघडाच राहून गेला होता माझ्याकडून, म्हणजे इथे कुत्रे जे आहेत ते भरपूर फिरतात आणि त्याच्यामुळे मग थोडी भीती वाटते, कारण श्रेयांश झोपलेला होता पुढे आणि एक दोन जे कुत्रे आहेत ते थोडेसे हे त्याच्यामुळे मग भीती वाटते. त्यामुळे मग मी जाऊन तो गेट बंद करायला गेले होते. आणि इथे जे आहे ते भाजीची.
तरी ते चहा वगैरे पिऊन झालं आणि आले किचनमध्ये. तर म्हटलं भाजी टाकून देऊ आणि थोडीशी जे व्हिडिओची क्लॅरिटी आहे ती थोडी कमी येते, कारण लाईट नाही आहे आणि त्यामुळे आणि उजेड यायला दुसरीकडं मग किचनमध्ये जर तुम्ही बघाल तर जागा नाही आहे, कारण खिडकी दरवाजे काहीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मग फोनची जी टॉर्च असते तर त्याच्यानेच हे शूट केलं आहे मी, कारण लाईटच नव्हती. आणि झाले एक दीड एक दोन दिवसापासून लाईटचा खूप प्रॉब्लेम येतो आहे आमच्या इकडे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं जसं होईल तसं शूट करता येईल. आणि बऱ्याच ठिकाणी माझ्या एका दोन व्हिडिओमध्ये जे आहे ते आवाज म्हणजे मी बोलण्यापेक्षा बॅकग्राऊंड जे म्युझिक असतं तर ते मी जास्त लावलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये मुलं जे आहे ते जास्त आहे आणि त्याच्यामुळे मग आगाटही भरपूर असतो. तर त्याच्यामुळे मग जर एखाद्या वेळा मला नाही जमलं व्हॉइस ओव्हर करायला दुपारच्या वेळी, कारण दुपारच्या वेळी जे असते ते आहे ते सगळे मुलं शाळेत जायला राहत्या, तर त्याच्यामुळे मग मी तेवढ्या दुपारच्या वेळात जर जमलं तर व्हॉइस ओव्हर करत असते जितकं शूट झालं त्या व्हिडिओंना. तर जर समजा एखाद्या वेळा नाही जमलं तर मग मी संध्याकाळचा आणि सकाळी 10-11 वाजेपर्यंत खूप म्हणजे सारखे आमच्या घरात गागाट असतोच लहान मुलांचा, तर त्याच्यामुळं मग मी काय करते, बॅकग्राऊंड म्युझिक जास्त लावते, कारण मग मी जे बोलेल ते तुम्हाला कमी ऐकू येईल आणि जे बाकीचा गागाट जो आहे तो बाकी जास्त ऐकू येईल. तर त्याच्यामुळे मग मी जास्त करून बॅकग्राऊंड म्युझिकचं करत असते. तर त्याच्यामुळे जर तसं काही वाटलं तर समजून घेत जा. आणि आता इथे जे आहे ते सगळी मुलं शाळेत गेले, त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर माझं इतकं करणं झालेलं आहे, नाहीतर मग ह्या व्हिडिओला पण जास्त बॅकग्राऊंड म्युझिकच असतं. आता सध्या श्रियांश खेळतोय, पण त्याचा एवढा काही गागट नसतो, तो त्याच्यात तो खेळत असतो, त्याच्यामुळे मग थोडाफार जर आला आवाज तर त्याचाच आहे असं समजून घेत जा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, मला नाही माहिती की किती जण माझे व्हिडिओ पूर्ण बघतात, पण जर कोणी पूर्ण व्हिडिओ बघत असेल तर नक्की एक कमेंटसुद्धा करत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मग मला व्हिडिओ बनवायला आणखीन मोटिवेशन मिळतं आणि कळतं का आपले व्हिडिओ जे आहे ते दुसऱ्यांना आवडत आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा, नसेल आवडला तरीही कमेंट करा की का आवडला नाही, कोणता व्हिडिओचा जो पार्ट आहे तो आवडला नाही, तर ते नक्की कमेंट करून सांगा मला. तर इथे जे आहे ते जवळपास का जी दोडकी आहे माझी ती चिरणं झालीच होती.
भाजी शिजत टाकली आणि इकडे जी घासून आणलेली भांडी होती ती भांडी लावून देऊ म्हटलं. तर तिकडे लगेच श्रेयांशचा रडण्याचा आवाज आला. तरी पण म्हटलं तो जोपर्यंत खेळेल तोपर्यंत लावूनच देते, कारण मग नंतर राहिलं की राहूनच जातं. आणि पीठ मळायला पीठ चाळून घेऊ म्हटलं, कारण तो जरी उठला होता पण तिकडे खेळत होता, त्याचा काही एवढं रडण्याचा आवाज येत नव्हता. तर म्हटलं त्याच्यासमोर गेलं की मग तो काही राहायचा नाही झोळीत, त्याच्यामुळं मग इकडं आवरतच होते मी काम आणि मग पटापटा आवरून घेऊ म्हटलं. पण तो जास्तच हे झाला, मग गेली परत तिकडं. तर हां, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे ते? झाली झोपा, आता आवरलंय स्त्रियांचं सगळं. हां, झोपा झाली म्हणा माझी, झाली. बाबा बाबा बाबा. हे बाई ना तिकडे पाय ना, त्या बाई ते बाळ पाय ना काय करतं, त्या बाई ते बाळ पाय ना काय करतं, काय करतं, काय करतं बाळ, ते बाळ काय करतं. चला चला पोल्या कलायच्या आहे. तर आता खूप जोरात पाऊस येऊन गेला आणि सगळं धुणं आणून तिथे काढून ठेवलंय मशीनवर, ते आता वाळत टाकावं लागेल परत बाहेर. आता दीदी येईल शाळेतून, दीदी येईल शाळेतून. या टाटा, या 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 या. हा का, चल.
तुला त्यांची ओळख येते का?
नाही ना, काची नाही ना ओळखू येत मला.
मला त्यांची ओळख येते.
नाही ग बाई, चल पटकन. कशाला राहू दे ती बोलली बाई. हा यायचं बाहेर यायला, चल पटकन मध्ये. तो पळाला तुझ्याकडे बरं का, गेट लावून घे ना. तर बा आला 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 आला. भात दिला काय?
पाण्याची गाडी गाडी देवा.
नको रे. काय पडलं होतं नेमकी स्वप्न तुला?
नेमकं मला देतो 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 रे बाबा देतो बाबा.
देते थांब, देते थांब, देते थांब.
याच्यात नाही दिलं, याच्यात.
हा का? जाऊ दे, जाऊ दे.
ते ते कोणाचा फेकला ते?
माझाच आहे. काय?
तुला मला ते का फेकला?
येतो ना लावता.
आता पप्पाला लावता येतं का? आता पप्पाच्या डोक्याला तसं आहे का लावायला लावायला? आता तू दिलेली का?
येडी काय?
स्वतःची बुटकली.
आवर.
मी त्यांना बदक.
कोणाला?
त्यांना बुडुम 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 बुडुम.
हा, हे बघ, आला बघ, घ्या खाऊन, बसा खाली.
मम्मा. देऊ. बुडुम बुडुम.
नीट दे ग, मांडी घालून बस. ए.
नीलू पेनी बारी देव तोनी वारी ले तोनो तुडे तम देवम.
नीट म्हण, नीट म्हण.
काय?
कोणतं गाणं म्हणती तू?
वाली वाली नाही तुझं गाणं.
काय मॅडमने कोणतं गाणं शिकवलं आज? जोरात म्हणून दाखव.
नमतलाले.
हा, म्हण मग.
नाली वातांना सांभाळा देवा तुझ्या मुलांना, नको रे दुखे नको तयासू सदा दुखान नको रे सू.
एवढंच? अजून नाही शिकवलं का?
शिकवतो.
तर श्रेयांश आणि खुशीला आहे ना झोपी लावून दिलं ते तिकडं. आणि स्वयंपाक ना मी भाजी शिजवली होती, पोळ्यांचं पीठ मळलं, पण खुशीचे पप्पा आहे ना गेले मिशीला, म्हणजे त्यांच्या मावशीची इकडं त्या काकांचं आज पित्र होते, तर मग तिकडे गेले ते. मग पोळ्या काही केल्या नाही मी, ते पीठ तसंच ठेवलं फ्रीजमध्ये, कारण उपवास आहे मला, पण संध्याकाळी शिळ्या खायच्या, तर म्हटलं मग संध्याकाळीच करू. आणि सगळं काम आटपलं आहे माझं आता, फक्त आता आहे ना धुणं वाळत टाकलं आहे, काही वाळवायचं आहे, कारण बाहेर आता जागाच नाही, त्याच्यामुळे म्हटलं ते थोडंसं सुकलं का मग हे टाकल. आणि आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते. तर चला आजसाठी एवढंच.